Angol येथील रघुनाथ पेठ रोड येथे खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. हा रस्ता अरुंद तर आहेच, शिवाय खड्ड्यांमुळे या रस्त्यावरून वाहतूक करणं जिकिरीचं बनलंय. या रस्त्यावरून जाताना एक दोन दुचाकींचे अपघातही घडलेत. एक महिला जखमीही झाली. रस्ता दुरुस्ती याबाबत कॉर्पोरेशनला वारंवार सांगूनही काहीच उपयोग झाला नाही, अशी व्यथा इथल्या रहिवाशांनी व्यक्त केली.
हे रोडाचं काम काही दिवसापासून तसं पेंडिंग पडलेलं आहे. त्याच्यामुळं रहदारी प्रॉब्लेम यायला लागला आहे, ॲक्सिडेंट व्हायला, टू व्हीलरचा प्रॉब्लेम यायला आहे, गटरीचे काम वगैरे चालू आहे. त्याच्यामुळं हा रोड लवकरात लवकर तयार व्हावा अशी आमची इच्छा आहे.
रिक्षा दोन पलटी झाले.
रिक्षा ॲक्सिडेंट झाला दोन वेळा, टू व्हीलरचा ॲक्सिडेंट दोन वेळा झाला. एका बाईला थोडाफार पायाला जखम झाली.
आणि ते कोण करायला तयार नाही.
कॉर्पोरेशनला ह्याच्याबद्दल कंप्लेंट दिलेली आहे, पण ते अजून काय दुर्लक्ष झालेलं, काम केलेलं नाही आहे. तर शक्यतो होऊन लवकरात लवकर या रोडाचं काम व्हावी अशी इच्छा आहे.
और रोड पूरा खराब हो सो है, गाड़ियाँ पलटे हो रहे सब, पूरे गाड़ियाँ हमारे ये हो रहे, क्या है सो जल्दी क्या है सो करो, सब प्लेन करके दो रास्ता।
गाड़ियाँ पलटी हो रहे हैं,
गवर्नमेंट से गुजारिश है कि हमारे यहाँ के कारपोरेट से भी गुजारिश है कि सब करके देना हमारे को रोड।
पूरा गाड़ी खराब हो रहा है, गाड़ी पलटी हो रहा है, कौन जिम्मेदारी उसका? हाँ, रोड बंद है, उधर का भी इधर का भी रोड बंद है और गणपति का मंडप भी आने वाला है और रोड करके दो हमारा क्या। और ट्रैफिक बहुत हो रहा है और गाड़ी दो पलटी हुआ परसों, कौन देखने वाला? एक बरस के ऊपर हुआ गाड़ी, अभी रोड कर रहे नहीं क्या नहीं, इसका कौन जिम्मेदार?
येथील रहिवासी रस्ता आणि गटार समस्येने त्रस्त झालेत. गणेशोत्सव अगदी पंधरवड्यावर येऊन ठेपला आहे. त्यापूर्वी लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याची मागणी रहिवाशांकडून होत आहे. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.